मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, शरद पवारांनी आपली जुनी खेळी पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. तसं तुम्हा सर्वांना माहितीच आहे की शरद पवारांची सवय एकच नाटक, एकच स्टोरी जी शरद पवारांनी मागच्या एक चाळीस वर्षापासून लिहून ठेवलेली आहे, ती स्टोरी पुन्हा एकदा नवीन एक आवरण टाकून मीडियासमोर प्रदर्शित करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. आता शरद पवारांनी एक चार दिवसापूर्वी एक वक्तव्य केलेलं होतं की माझ्या पक्षातला नेत्यांचा एक गट असा आहे जो की अजित पवारांसोबत जाण्यासाठी तयार आहे, पण यावर शेवटचा निर्णय supriya sule घेतील. आता हे वक्तव्य दिल्यापासून आमची जी मराठी माध्यमं आहेत त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येणार का या मुद्द्याला बाजूला ठेवून हे ajit pawar आणि Sharad Pawar एकत्र येणार का हे या प्रकारचं एक नवीन खुळखुळं आपल्या हातात घेऊन वाजवायला सुरू केलेलं. मीडियामध्ये डिबेट्स होत आहेत, अनेक नेत्यांना यावर प्रतिक्रिया मागितली जाते. पण मित्रांनो, हे वक्तव्य देण्यामागे शरद पवारांचं नेमकं गणतव्य काय होतं किंवा विचार काय होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. आता यामागे माझ्या मतानुसार तीन कारणं आहेत जी शरद पवारांनी आपल्या नजरेसमोर ठेवून हे वक्तव्य केलेलं आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे जे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की शरद पवारांना सुप्रिया सुळेंना केंद्राच्या राजकारणात म्हणजे केंद्रीय सरकारमध्ये एक मंत्रिपद मिळवून द्यायचं आहे. शरद पवारांना माहिती आहे की मागच्या एक पन्नास जवळपास पंचेचाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणात आपण जेवढी राजकीय उपभोगता आली फळं ती सगळीच उपभोगलेली आहेत. आपल्याला प्रत्येक पद ते क्रिकेटमध्ये असेल, कबड्डीमध्ये असेल किंवा शिक्षण संस्थांमध्ये असेल, साखर कारखान्यात असेल किंवा इतर कुठल्या क्षेत्रांमध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामधलं जे काही पद असेल ते पदावर विराजमान होऊन शरद पवारांनी पाहिलेलं आहे आणि जे काही आपल्याला मिळवायचं होतं ते सगळं आपण मिळवलेलं आहे. आणि आपण जरीही आपल्याकडे आज अखंड पक्ष नसला, अजित पवारांनी वेगळा पक्ष जरी काढलेला असला तरी त्यातली बहुतांश लोकं ही शरद पवारांनीच घडवलेली आहेत. जी अजित पवारांमधली जी नेती आहेत ते मंत्रिपद ज्यांना मिळाले ते सगळ्यात शरद पवारांची माणसं आहेत. त्यामुळे पक्ष जरी अजित पवारांकडे असला तरी त्याचं अखंड नेतृत्व हे शरद पवारांकडेच अजूनही आहे. पण हे फक्त Sharad Pawar जिवंत असेपर्यंत. आणि मृत्यू मित्रांनो सगळ्यांना अटल आहे. शरद पवारांना काही चुकलेलं नाही आहे आणि शरद पवारांना सुद्धा हे माहिती आहे की आपण कधीतरी आपल्या राजकारणाचा अंत होणार आहे, आपल्याला हे जग सोडून जावं लागणार आहे आणि आपण गेल्यावर जे आपण प्रभुत्व या दोन्ही पक्षांवर म्हणजे अजित पवारांच्या गटावर आणि आपल्याकडे जे उरला सुरला गट आहे त्यावरलं प्रभुत्व आपण गेल्यावर आपल्या मुलीचं राहणार नाही. आणि आपण जाण्या अगोदर सुप्रिया सुळेंना काहीही करून शरद पवारांना सेटल करायचं आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की अजित पवारांच्या पक्षात जाण्याचा निर्णय हा शरद पवारांनी घेतलाय. पण विषय म्हणजे यात एक ट्विस्ट आहे. तो ट्विस्ट असा आहे की जर अजित पवारांच्या कृपेने केंद्रामध्ये जर एकदा का सुप्रिया सुळेंना एखादं मंत्रिपद भेटलं, आणि राज्यमंत्रीपद नाही म्हणत आहे कारण शरद पवारांकडे नऊ खासदार आहेत आणि यांच्याकडे एक आहे, म्हणजे एकूण दहा, आणि त्या दहा खासदारांवरून एक प्रॉपर मंत्रिपद सुप्रिया सुळेंना मिळू शकतं. पण जर त्या मंत्रिपदावर सुप्रिया सुळे विराजमान झाल्या आणि ते पद स्वीकार केलं तर त्यानंतर अजित पवारांचं कायमचं वर्चस्व हे सुप्रिया सुळेंना आपल्यावर स्वीकार करावं लागेल. आणि त्यामुळेच शरद पवारांनी जे हे म्हटलंय की शेवटचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील, कारण हा निर्णयाचा सगळ्यात मोठा परिणाम जो आहे तो सुप्रिया सुळे यांच्या राजकारणावर होणार आहे. त्यामुळे त्याचा शेवटचा निर्णय हा सुप्रिया सुळे यांच्या कोर्टात आहे आणि जेव्हा त्या या निर्णय घेतील तर पक्ष अखंड होण्यास कोणतीही अडचण नाही, हा सिग्नल Sharad Pawar देण्याचा प्रयत्न करताय. आणि याशिवाय जे दुसरं कारण मला असं वाटतंय की शरद पवारांनी हे वक्तव्य दिलं, शरद पवारांना राष्ट्रपती होण्याचे विचार कदाचित त्यांच्या मनात आलेले असते, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि त्यांचं पुस्तक जरी तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला लगेच कळून येईल, अगदी पटकन तुम्ही पकडाल की शरद पवारांना पंतप्रधान होण्याची किती खाज होती आणि आपण पंतप्रधान झालो नाही याची खदखद अजूनही Sharad Pawar यांच्या मनात आहे. सोनिया गांधी, मनमोहन सिंग किंवा इतर लोकांमुळे शरद पवारांचं पंतप्रधान पद हुकलं आणि त्याचं दुःख अजूनही Sharad Pawar यांच्या मनात आहे. आणि आता वय गेलंय, राजकारणही ऑलमोस्ट संपायला आलंय. स्वतः शरद पवारांनी सुद्धा ही घोषणा केलेली आहे की हे राज्यसभेचं जे टर्म त्यांच्याकडे आहे ते शेवटचं असेल, यापुढे मी कोणत्याही निवडणुकीच्या राजकारणात उतरणार नाही. आणि एकतर राज्यसभेवर जाता येणार नाही, कारण ते राज्यसभेवर जाण्यासाठी जितके आमदार हवे आहेत तितके आमदारसुद्धा यांच्या पक्षाकडे नाही आहेत. आणि जर आपले खासदार आपण एन डी एमध्ये घातले किंवा अजित पवारांच्या पक्षात सामील केले आणि सुप्रिया सुळे यांना मंत्रिपद जे मी पहिलं कारण सांगितलं ते तर मिळेलच, पण त्याशिवाय एन डी एद्वारे दोन हजार सत्तावीसला जे द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती आहेत त्यांचा टर्म संपल्यावर, त्यांचा कार्यकाळ संपल्यावर आपण जर राष्ट्रपती पदावर विराजमान व्हायचं असेल किंवा आपण उमेदवार पदासाठी आपली उमेदवारी घोषित एन डी एकडून करायची असेल तर आपल्याला एन डी एमध्ये आपला पक्ष सामील करावा लागेल. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की दुसरं कारण समोर ठेवून हे वक्तव्य शरद पवारांनी दिलेलं असावं. पण या कारणामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे. ते ट्विस्ट असं की नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे इतके चाणाक्ष बुद्धीचे राजकारणी आहेत की इतक्या सहजपणे ते शरद पवारांवर विश्वास ठेवणार नाही, आणि तेही राष्ट्रपती पदासाठी जे की इतकं महत्त्वाचं पद आहे. आणि ऐनवेळी जर शरद पवारांनी काहीतरी त्या पदावर विराजमान झाल्यानंतर सरकारमध्ये लुडबुड करण्यासाठी काहीतरी काड्या केल्या आणि याचा अंदाजा हा अमित शहांसारख्या लोकांना आहे, आणि त्यामुळेच ही जी परिस्थिती किंवा हे जे कारण मी सांगतोय याचे चान्सेस फार कमी आहेत, पण हे सुद्धा असू शकतं.
आणि तिसरं कारण जे की शरद पवारांनी आपल्या नजरेत ठेवून हे वक्तव्य केलेलं असेल, आणि हे तिसरं कारण जे मी सांगणार आहे ते मला सगळ्यात जास्त प्रबळ वाटतंय आणि त्यासाठीच मला असं वाटतंय की शरद पवारांनी हे वक्तव्य दिलेलं असावं, ते म्हणजे मीडियामध्ये प्रसिद्धी मिळवण्यासाठी. तुम्हाला शरद पवारांची जी राजकारणाची पद्धत आहे ती सर्वांसमोर उघड आहे. मागच्या अनेक वर्षांपासून जेव्हापासून शरद पवारांना ॲक्टिव्हली राजकारणात पार्टिसिपेट करता येत नाही आहे किंवा एक ज्या एनर्जीनी, ज्या ऊर्जाने ते प अगोदर प्रचार करायचे जे आता करता येत नाही आपल्या वयामुळे किंवा शारीरिक परिस्थितीमुळे, तेव्हापासून ते मीडियाच्या प्रसिद्धीसाठी फार एक हपापलेले असतात. कारण जर आपल्याला प्रत्यक्षपणे मैदानात जाता येत नसेल तर आपल्या नावाचा गवगवा हा मराठी माध्यमांद्वारे किंवा नॅशनल मीडियामध्ये जर करवायचा असेल तर नरेंद्र मोदी, अमित शाह या मुख्य जे कॅरेक्टर्स आहेत भारताच्या राजकारणात त्यांच्या आजूबाजूला आपलं नावाची प्रसिद्धीही उचलावी लागेल. आणि ती कशी उचलता येईल तर आपण एन डी एमध्ये जाणार आहोत. एन डी एमधला प्रमुख पक्ष कोण आहे तर तो बी जे पी आहे आणि शरद पवारांचा रायवल म्हणून नरेंद्र मोदी यांना पाहिलं जातं. त्यामुळे एक दोन कट्टर शत्रू जर एकत्र येणार आहेत आणि त्याची घोषणा स्वतः Sharad Pawar करतायत तर ही मोठी बातमी होते. आणि या बातमीमधून Sharad Pawar आणि त्यांच्या पक्षाचा एक प्रकारे प्रचार होतो. आणि ही पद्धती शरद पवारांची अगदी अगोदरपासून राहिली आहे तसं बघायला गेलं तर, कारण मी अगोदर जे म्हणालो की क्रिकेट, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा शिक्षण संस्था संस्था किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या जे साखर कारखाने आहेत यात जी शरद पवारांनी आपली मुळं रुजवली आहेत ना, ती याचमुळे रुजवली आहेत की आपण जेव्हा राजकारणात ॲक्टिव्ह राहणार नाही तेव्हा आपल्या नावाची प्रसिद्धी जर घडवून आणायची असेल तर हेच जे माध्यमं आहेत ती कामाला येतात. आणि Sharad Pawar माझ्या मते जे हे वक्तव्य त्यांनी केलं आहे ते फक्त आणि फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठीच केलेलं आहे. एन डी ए जाणं किंवा न जाणं ह्याच्याने काही शरद पवारांना जास्त फरक पडत नाही. जसं मी म्हणालो की Ajit pawar जरी वेगळे झालेले असले तरीसुद्धा त्यांच्या पक्षावर एक प्रकारे प्रभुत्व हे शरद पवारांचं अजूनही आहेच. आणि एकही नेता अजित पवारांच्या पक्षातला तुम्हाला शरद पवारांविषयी काहीही उलटसुलट किंवा अपमानास्पद वक्तव्य देताना दिसणार नाही. याउलट एकनाथ शिंदेकडे बघा किंवा त्यांच्या पक्षातील नेत्यांकडे बघा, ते लोक उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा त्यांच्या पक्षातील इतर नेत्यांना शिव्या देण्यास मागे राहत नाही, कारण ते पक्ष हे परमनंटली वेगळे झालेले आहेत, ते कधीच एक होऊ शकत नाही. पण Ajit pawar आणि शरद पवारांचा जे एक सिनारिओ आहे किंवा एक राजकारण जे सुरू आहे ते फार वेगळं आहे आणि ते एक नजरेत ठेवून किंवा समोर ठेवून आपल्याला या वक्तव्याचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. या वक्तव्याने काही मोठं राजकारण होणार आहे अशी काही अपेक्षा ठेवायची गरज नाही आणि तसं काही होणारही नाही आहे, कारण शरद पवारांचंही तसा काही विचार नाही. आपल्याला फक्त प्रसिद्धी मिळवायची आहे आणि माध्यमांनाही एक चार दिवसाचा मटेरियल द्यायचा आहे की रोजचे डिबेट घडवा, काहीतरी चर्चा करा आणि माझ्या नावाचे एक गवगवा करा, लोकांसमोर अजूनही दाखवा की Sharad Pawar हे नाव अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात व्हॅलिड आहे, उपयोगी आहे, बाजूला झालेलं नाही. आणि हेच दाखवण्यासाठी, हीच चर्चा घडवून आणण्यासाठी माझ्या मते हे वक्तव्य शरद पवारांनी केलेलं आहे.
आता मराठी माध्यमं तुम्हाला कितीही सांगण्याचा प्रयत्न करतील की Ajit pawar आणि Sharad Pawar हे एकत्र येणार आहेत किंवा जोरजोराने हा खुळखुळा वाजवतील तुम्हाला हे सत्य वाटावं म्हणून, पण यात काडी मात्रही सत्यता नाही. आणि हे मी अगदी एक काळ्या दगडावरली रेघ असं म्हणू शकतो की येत्या चार वर्षांमध्ये तरी Sharad Pawar आणि Ajit pawar हे एकत्र येताना दिसत नाहीत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.